शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे हे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. पुणेकरांमध्ये देखील तशीच चर्चा पाहायला मिळते, कारण काल शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या कात्रजच्या सभेमध्ये एक विधान त्यांनी केलं आणि यामुळे चर्चांना उधाण आलं. वसंत मोरे यांच्या हाती कधीही तुतारी येऊ शकते असं जयंत पाटील म्हणाले. त्यांचं हे विधान चर्चेत आलंय. याच विधानामुळे वसंत मोरे शरद पवार गटात जाणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. मीच जयंत पाटील यांना बोललो होतो की अवघ्या काही महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. मी पहिल्यांदाच आयुष्यात राष्ट्रवादीच्या स्टेजवरही बसलो आहे. आत्ताच्या आघाडीला आम्ही हातात मशाल घेऊन तुतारी वाजवायला तयार आहोत. महानगरपालिकेच्या निवडणुकीला देखील मशाल, तुतारी, हाताचा पंजा एकत्र राहिलं पाहिजे, ही खबरदारी घ्या. आम्ही हातात मशाल घेऊन कधीच तुतारी वाजवायची तयारी केली आहे. महाविकास आघाडीला 100% पोषक वातावरण आहे. मुस्लिम आणि माळी समाज हे मतदान महाविकास आघाडीलाच होणार आहे. भारतीय जनता पार्टीने राजकारणाचा विचका केलाय, त्यामुळे लोकांना राजकारणातच इंटरेस्ट राहिलेला नाहीये. खडकवासला आणि हडपसरमध्ये तुतारीचाच आमदार होणार असं वसंत मोरे यांनी म्हटलंय.